फॅशनच्या युगात रंगाला खूप महत्त्व असते. लग्नासाठी किंवा पार्टीसाठी, दिवसाच्या किंवा रात्रीच्या कार्यक्रमासाठी आपण वेगवेगळ्या रंगाचे कपडे घालत असतो. तर याच कपड्याच्या रंगावरून आपण व्यक्तीची पर्सनॅलिटी ठरवत असतो. त्यामुळे आत्ताच्या काळात कलर सायकोलॉजीला खूप महत्त्व दिले जाते. कलर सायकोलॉजीनुसार बघितलं तर तुम्ही घातलेले कपडे ही तुमची काही भावना आणि काही प्रमाणात तुमचे विचार दर्शवत असतात. कोणत्या रंगाच्या कपड्यामुळे लोकांवर तुम्ही काय प्रभाव टाकता याबद्दल मी तुम्हाला आज सांगणार आहे. नमस्कार, मी प्रतिभा. लाल रंग. लाल रंगाचे कपडे घातल्यास तुमच्यातला आत्मविश्वास आणि तुम्ही स्वतःला पॉवरफुल समजू लागतात. पिवळा रंग. पिवळा रंग हा सूर्यप्रकाशाचा असल्याने आसपासच्या लोकांमध्ये तुम्ही सकारात्मकता पसरवतात आणि स्वतःही आनंदी राहतात. पांढरा रंग. शांतता, स्वच्छता, शुद्धतेचे प्रतीक म्हणजेच पांढरा रंग, जो तुमच्यातला साधेपणा, निरागसता दर्शवतो आणि पांढऱ्या रंगामुळे तुमच्यातून पॉझिटिव्ह वाईब्स तयार करतो. हिरवा रंग. हिरवा रंग हा निसर्गाचा रंग जो शांत आणि सुरक्षितता दर्शवतो. त्यामुळे तुम्ही दयाळू, इतरांचा आदर करणारे आहात हे लक्षात येते. निळा रंग. या रंगाच्या कपड्यातून विश्वासार्हता, प्रामाणिकपणा, आत्मविश्वास दर्शवला जातो. त्यामुळे कॉर्पोरेटमध्ये निळ्या रंगाचे ब्लेझर यूज केले जातात. काळा रंग. या कपड्यातून तुम्ही पॉवर, बोल्ड दिसतात. काळ्या रंगाचे कपडे घातल्याने तुमच्यातला आत्मविश्वास वाढतो. या कलर सायकोलॉजीबद्दल तुम्हाला माहिती होते का? कमेंटमध्ये नक्की सांगा.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.